ज्ञान आणि करिअर यांची सांगड घालणारी शिक्षण संस्था म्हणजे डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल, वाहेगाव साळ, लासलगाव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल विद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील शिक्षण पद्धती. गुरुकुल आणि नवीन शिक्षण पद्धती यांचा एकत्रित घातला गेलेला योग्य मेळ होय. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुशिष्य परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे. आजच्या आधुनिक युगात गुरुकुल शिक्षण पद्धत फार दुर्मिळरित्या पाहायला मिळते. वाहेगाव येथील श्री नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय गुरुकुल शिक्षण पद्धत जोपासत आपल्याला विद्यालयाचा एक वेगळा असा ठसा निर्माण केला आहे. प्रशस्त इमारत, मोकळे मैदान, वसतिगृह याबरोबरच मल्लखांब, कबड्डी, खो खो, कुस्ती या मैदानी खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, swimming, table tennis, rifle shooting, horse riding, सैनिकी प्रशिक्षण, शालेय शिक्षण याबरोबरच विद्यार्थ्यांना दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होतात. शिक्षण घेत असताना करिअरच्या संधी पूर्वतयारी आधीच होऊन विद्यार्थी योग्य भविष्य घडवणारी देशातील एकमेव संस्था म्हणजे डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल, वाहेगाव साळ, लासलगाव होय. एक वेळ या शिक्षण संस्थेला अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचे भविष्य सुनिश्चित करा.
मी अध्यक्ष, नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल, वाहेगाव साळ, CBSE board English medium. आमच्या शाळेमध्ये horse riding, physical training, mental health आणि CBSE board असं एकत्रित काम केलं जातं, जेणेकरून मुलांमध्ये उद्या जर एखादा व्यक्ती भेटला आणि त्याने ड्रग्ज द्यायचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांनी त्या वाईट परिस्थितीमध्ये नाही म्हणता आलं पाहिजे. इतकी आपली आत्मीयता, आत्मिक शक्ती पाहिजे, ही आपण मुलांना ट्रेन करतो. आमच्या शाळेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिकल ट्रेनिंग, ज्याला आपण खूप जास्ती महत्त्व देतो. आत्ताच एक वर्ष झालेलं आहे आमच्या शाळेला. माझ्याकडे 200 ॲडमिशन्स होते. सगळे मुलं गरीब घरातून, फार्मर्सचे मुलं होते आणि झेडपीतून आलेले होते. त्यांना इंग्लिश बोललं तर कळत नव्हतं, हिंदी बोललं तर कळत नव्हतं. पण आज 8 महिन्यामध्ये तीच मुलं पुटपुट इंग्लिशमधनं आणि हिंदीतून बोलतात. आईवडिलांचे पाया पडतात, आजी आजोबांच्या रोज सकाळी पाया पडतात आणि मग शाळेमध्ये येतात. गुरूंच्या देखील ते आल्यानंतर पाया पडतात. ही जी संकल्पना आहे गुरुकुलची, ही खूप जुनी आहे. 1932मध्ये जेव्हा इंग्रज आपल्यावर राज्य करत होते, त्यावेळेस मॅकोले नावाच्या अधिकाऱ्याने आपल्या भारतावर 1783 पानांचा एक रिपोर्ट तयार केला होता. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, भारतामध्ये जर रोजगार बंद करायचा असेल, लोकांना रस्त्यावर आणायचं असेल, त्यांचे अभिमान कमी करायचा असेल तर आपल्याला त्यांचं गुरुकुल सिस्टीम संपवावं लागेल. त्या काळामध्ये 18 सब्जेक्ट्स होते, ज्याच्यामध्ये नुसतं शिक्षण हे शिक्षणाच्या नावाने नव्हतं, विद्यालय शिक्षालय दोघांचं कॉम्बिनेशन चालायचं. ह्या 18 सब्जेक्ट्समध्ये आपल्याला हिस्ट्री, जॉग्रफी, मेटलर्जी, कार्पेंट्री, शेती सगळं शिकवली जायची आपल्याला. त्याच्यामुळे कुठलाही व्यक्ती उद्या मला डॉक्टर व्हायचं आणि डॉक्टर झाला नाही मी काय करायचं असा त्याला प्रश्न नसायचा. तो वडापावसुद्धा विकायला कमी पडणार नाही डॉक्टर झाल्यानंतर किंवा मोठा अधिकारी झाल्यानंतर, अशी त्या माणसांची विचारशैली होती. हीच शैली आपल्याला आजच्या मुलांमध्ये रुजवायची आहे. मुलं आज छोटी छोटी मुलं आज ड्रग्ज घेतात, गोळ्यांच्या माध्यमातून ड्रग्ज दिल्या जातात, आज आपल्यापर्यंत आलेले छोट्या छोट्या गावांमध्ये ते पोचलेले आहे. पण आपण आपल्या मुलांना जर अशी शिकवण दिली तर ते ह्या गोष्टीला सुद्धा नाही म्हणतील आणि आपल्या देशामध्ये स्वावलंबन निर्माण होईल आणि आपला देश पुन्हा जुन्या प्रकारे एक वेगळ्या पद्धतीने सगळ्या जगामध्ये उभा राहील. नमस्ते.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.